नाव नाव नाव.
नाव सांगा.
प्रकाश दत्तात्रय पाटील, मुक्त सैनिक वसाहत, प्लॉट नंबर 100.
हां. हं, हं,
बोला.
एप्रिल महिन्यात माझ्या पायाला मोटरसायकलचं स्टँड लागून गँगरिंग टाईप पाय सुटलेला होता. त्यानंतर 2 दिवसांनी लगेच ते हॉस्पिटलला दाखवल्यानंतर डॉक्टरांनी सर्जरी करावी लागेल म्हटले, कारण ते डॅमेज झालेला भाग होता, तो काढावा लागेल म्हणून सांगितलं.
हं, हं,
ते पायाचा पूर्ण गुडघ्यापर्यंत सगळे म्हणजे पाय सुटलेला होता तो पूर्ण इथंपर्यंत सगळा.
हं, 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 हं,
आणि हे डॅमेज पूर्ण झालेलं होतं, हे पाय सगळं काढा लागणार म्हटले डॉक्टरनी.
हं, हं,
त्यानंतर ते काढून जवळजवळ 7 दिवस आयसीयूमध्ये होतो.
हं, हं,
त्यानंतर डिस्चार्ज घेऊन आम्ही परत घरी आलो.
हं,
घरी आल्यानंतर त्याचं जे रोज ड्रेसिंग चालू होतं.
हं,
ड्रेसिंगमध्ये फक्त ते जखम झालेले ते भाग धुत होते.
हं,
नंतर जवळजवळ 3 महिने बेड रेस्टवरच होतो. हालचाल वगैरे करता येत नव्हती. पायाचं म्हणजे ताकद वगैरे काय नव्हती.
हं,
पाय उचलता येत नव्हता, खाली ठेवता येत नव्हता, अंगा अशक्तपणा वगैरे होता.
हं.
नंतर ते सम्राट ह्याचं पावडर, प्रोटीनची पावडर्स घेतल्यामुळं जरा थोडी माझी हां
न्यूट्रीमॅक्स, न्यूट्रीमॅक्स, न्यूट्रीमॅक्स.
न्यूट्रीमॅक्स.
हो, प्रोटीनचं मी घेतल्यानंतर जरा ताकद वगैरे जरा अंगात म्हणजे जे अशक्तपणा जाणवतो तो तो कमी जाणवायला लागला.
हं, हं,
त्यानंतर मी जरा धाडस करून जरा वॉकरवर उठ म्हणजे ह्याच्यावरनं जरा कॉटरनं उठून बसून जरा चालण्याचा प्रयत्न, मग नंतर वॉकरवरनं चालायला लागलो.
हं,
वॉकरवरनं चालल्यानंतर मग जरा एक 8 दिवसानंतर मग जरा वॉकर बंद करून जरा काठीवरनं चालायला लागलो. त्याच्यावर काठीवरनं चालल्यानंतर महिनाभर जरा काठीवरनं बागेत फिरणं वगैरे चालू झाल्यानंतर नंतर काठी आता बंद करून व्यवस्थित माझं फिरणं चालू आहे.
हं, हं, हं,
तसंच आणि
नेहमीप्रमाणे रुटीन जायचं.
हं, हं.
जखमेबद्दल जरा ऑटोमॅटिकली स्किनसुद्धा यायला लागली.
अच्छा अच्छा अच्छा.
आता म्हणजे पाय हे आहे, म्हणजे फरक आहे, म्हणजे ताकद पण आलेली आहे आणि पायात आता म्हणजे मी आता पूर्णपणे माझ्यावर म्हणजे कोणाला आधार न घेता मी आता चालतोय आणि
हं,
स्वतःची सगळी कामं बाहेरची,
मोटरसायकल वगैरे
हं.
बँकेची असू देत, ऑफिशियल सगळी कामं त्यांचं ते करतात.
गाडी मी मारू शकतो. हां.
सगळे चालू झाले कामं.
सगळी कामं चालू.
म्हणजे कशा कुठलं प्रोडक्ट, कुठलं प्रोडक्ट तुम्ही प्रोडक्ट कुठं कुठं घेतलं प्रोडक्ट?
न्यूट्री आणि ग्लुको.
हां, न्यूट्रीमॅक्स आणि
ग्लुकोज.
अच्छा, ठीक आहे. Thank you, धन्यवाद.